असं वाटतंय मॅच त्यांची हरवलीस तू कॅच सोडून.
कसं ए रडला रडला ए रडला तो. नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. आज मी निघालो टर्फ क्रिकेटसाठी मीरा रोडला. आता माझ्याबरोबर माझे मित्र ते आता दादरवरून निघतील, आता मी अंधेरीवरून आला आहे. चला आता मी व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवीन प्रकारचे व्हिडिओ पाठवत असेल. आता मी असं दादर स्टेशनला, आता मित्र येतात, आता वर असते जातो घेऊन. चला मग म्हणजे प्लॅन थोडं ह्या झालं, म्हटलं मी दादर स्टेशनलाच जातोय. चला असतील आहेत काहीतरी. तेव्हा दिसले दिसले दिसले. चला चला दादर स्टेशनला आलो बाई. अनिकेत, साहिल आणि बबडी. आता आमची भेटली माणसा बाकीची बाई. चला आता आम्ही सर्वजण भेटलो आता आमच्या स्टेशनच्या इथे. आता आमची ट्रेन पण आली आहे. रिकामी हा बाबा. चला नाही घंटा घेऊन सवय. चला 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 चला. आतमध्ये हकडे घुस, हकडे घुस.
इथे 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 तिथे जागाच नाही मेन.
अरे आपल्याला बसायला थोडी भेटणार आहे.
हे बसा इकन बसा, हे बसून घ्या इकन घे ना बसून आतमध्ये जाऊन.
त्या यांना बसू दे मुलींना.
इथे तर तोपर्यंत बसून तर
चला आता बसता होय.
इकडे काय व्हिडिओ शूट करतो?
हा अरे बसून घ्या, आल्यानंतर नाही भेटणार.
ये विधी या इथे, ओ या इथे.
आता चढला मस्त की बसमध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये बोललो.
ट्रेन मध्ये
मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार।
गलती से मिस्टेक हो.
गलती से मिस्टेक हो गई बाय. चला ते बाप्पांना बोलव, बाप्पा इथे बसतील ना.
तिकडे आहेत ते नाही,
हा काकांना बसू दे.
ते उभेच राहतात.
आता पोचलो मीरा रोड स्टेशनला. आता इथून आपण जाऊ सरळ. ही बघा आपली पब्लिक. हा शुभम, तो अमोद, हा हर्षद. आता आहे ना खायचं जाऊचा आता आमका माहित नाही आहे ना. आता आमका जावचा तो ह्यो सांगतलो
आम्ही सगळेजण काय सांगायचंय,
कसा जाऊचा आता माहित नको आमका.
इथून लेफ्ट इथे रिक्षा आहे, शेअर रिक्षा, तिकडून आपण जाणार आहे लश टर्फ.
ओ my God, कुठे जाणार आहे आपण? लश टर्फला.
मी आले आले फटाके सोडून आले.
<laughs> सोगासाठी, आमच्या सोगासाठी फटाके फोडले बाई लोक. हे बघा काहीतरी हा केला आम्ही काहीतरी.
हो.
चला आता बघूया आहे ना रिक्षा पकडताला मस्त की.
चला.
आहे ना रिक्षा पकडून साधारण 10-15 मिनिटाच्या अंतरावर असा आता त्या डायरेक्ट टर्फला पोचू. चला आता आपण असा मीरा रोडच्या ईस्टला तर आहे ना. आता मी पकडू रिक्षा, आता रिक्षेने धावत आहे ना टर्फला जाऊ. तेव्हा अजून गर्दी, रात्रीचे 12:30 वाजले तरी अजून गर्दी. हा गर्दी अजून काय कमी होती का मागत नाही.
भाई आता वेळ झाला या
काच म्हणतं एवढा वेळ काय माहित.
हे किती शॉक वेगळेच आहे.
चला 12:30.
असं वाटतं 9 वाजता.
मीरा रोडची पब्लिक एवढी आहे
मच्छी विच्छी पण आहे अजून.
काय. चला आता आहे ना आम्ही आता रिक्षा पकडू, बघू आहे ना जाऊ.
काय आलं? ये दामे, मी पण येतो.
साधारण काय वाटतं तुमका? मी पहिल्यांदा दिला कसं वाटतं तुमका?
हो, आता तिकडे गेल्यावर मजा येईल.
हा ना, तर तिथे जाऊनच आपण बघू, तिथे मजा करू.
हो.
मित्रांनो आता आपण पोचलो आमच्या टर्फच्या इथे, लश टर्फच्या इथे. कर ना, कर ना रे कर, लाजायचं कशाला. चला डायरेक्ट आता टर्फच्या इथेच पोचूया. दिसतं आता बरा लांब ना तरी, तर आतमध्ये जाऊन बघूया कसं दिसतं आता. मित्रांनो आम्ही जरा लवकरच इला, त्यामुळे पहिली टीम खेळता आलो, दुसरी आईल ते. मग याच्यानंतर आमची ह्या ग्राउंड हा हे बघतच बघ टफ लावून बघू. त्यांचं 1:15 पर्यंत गेम संपलो की आमचं चालू आहे. सकाळी 6 वाजेपर्यंत बघू नको. चला बघूया यो कसं खेळता बघूया. मारी षटकार वाटता की नाही वाटत तर नाही. मार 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 मार. ए हातात मारलाय. बघू आम्ही काय करता. चला आता आपण चाललो आतमध्ये. चला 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 चला. आला इलाव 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 ते निघाले. आता आम्ही इलाव.
चला चला, हे आमची पब्लिक हा. चला चला चला, हा यांनी कवर करू दे, नंतर आपण बसू. हा मोबाईल कोणाचा आहे बघ. विराट कोहली या बघ. आणि मित्रांनो आता आमची मॅच चालू झाली. म्हणजे असं आम्ही काय केलं माहिती आहे, आम्ही आता काढला 3 टीमी काढला. 3 टीमीमध्ये साधारण 8-8 प्लेअर आहेत. आता पहिल्या 2 टीमींची आता मॅच चालू झाली. याला म्हणजे ही बघा, आणि हय अर्धे प्लेअर आहेत, बॅटिंगवाले, फिल्डिंगवाले फिल्डिंग करतात. मग दुसरी मॅच आहे ती आमची हा. बरे यांच्यात म्हणजे यांच्याबरोबरच हा, जो कोण दुसरी टीम आहे त्याच्याबरोबर हा.
दुसरी एक बॅट होती ना.
मग चला चालू होय, चालू झालीच मॅच. काय करतं काय तू?
मी स्कोरिंग
हा बारीक कडक रे, हे काय ते नवीन दिसतंय आपल्याला.
ॲप आहे तो.
शॉट रे, पहिला षटकार, पहिला बॉलात पहिला षटकार. धावसंख्येत साने भर.
6 आहे, 6. हा हा हा, कॅच आउट आहे.
चला सुरुवात झाली आहे 6ने,
बघा ऍक्टिंग. 6 आहे.
6-6. दुसरा षटकार.
साईडनी
पेटव पेटव, 3 बॉल 3 षटकार. पेटवता नुसतो भाव काढता भाव.
4 आहे, 4.
चार आहे ते.
4 की काय आता?
साईडला लागून 4 आहे, वरून 6 आहे.
ओके, म्हणजे तो चौकार राहू. परत षटकार. बघूया आता काय करता. शॉर्ट रे. हर्षलने पकडलंय, हर्षलने बॉल पकडल्या.
हर्षल
पटे पेटो.
बबडी उभीच आहे फक्त.
षटकार. जो तो येता आणि पहिलं षटकार लावता वै लोक. पेटवता रे, जातोय षटकार. म्हणजे आमचे जातले की असं
ही नवीन बॉलर कोण आहे?
इझी इझी जातोय.
जातले. बघू पहिली ओव्हर संपले. स्कोर किती आलो?
21-22 झालं असतं. किती रे?
29.
ओ हो, 29. एका ओव्हरीतच 29. 2 ओव्हरचे स्कोर भरा नेलो एका ओव्हरमध्ये. आता बघूया हे काय करतात. हो चला आता भेटूया.
एक ओव्हर 29.
आता बघू सेकंड इनिंगला, बघू आता काय करतात, किती स्कोर झालो आणि आता 5 बॉल 8 रन होत.
बघू आता.
आणि हो गेलो षटकार, जिंकले. आता मेजून होय 2 रन. मॅच नंतर आमची या बॉलिंग करणाऱ्या बरोबर चालेल. नंतर आमची या बघू टॉस बी जिंकून काय घेता होते. मार मार, बॉल काढल्या.
बघू त्यानंतर आमची बॅटिंग चालू होती, म्हणजे मॅच चालू होती. हळू हळू भावा हळू. चला
हा झालं.
मित्रांनो, आता आमची बॅटिंग चालली आहे. बॅटिंगवर आहे साहिलचे पप्पा आणि नॉन स्ट्राईकला आहे साहिल. आता आम्हाला पाहिजे आहेत जिंकण्यासाठी
वाजले बघा 3-8.
96 रन पाहिजे जिंकायला. आमका लय मारले नाही, नो जास्तच पडले आमचे, त्यामुळे नऊसाठी मारले नाही आमका जास्त.
काय काय काय?
आता बघू बॅटिंगमध्ये काय करता. बघू पहिलोच बॉल बघू
वरती लागला.
कोण जाते.
जा तूच जा.
उडवा,
होय.
पेटून जावा पेटून.
हा, स्वतःचे फादर आउट झाले आणि नाचते.
चला पहिल्या बॉलात पहिला विकेट. तर बघू दुसऱ्या बॉलला काय करतोय आणि स्ट्राईकवर आहे अनिकेत. शॉट. चला
विकेटच आहे.
टीमचा खाता तरी खुलला. बघू आता ह्यो काय करता.
हा चालेल.
हाय
हा चालेल.
मारा मारा मारा, षटकार मारा. ए नो,
नोला मारायचा ना उचलून. नोला उचलून मारत हो.
चल चल, काय नाही, होऊन जाऊन दे. पहिली ओव्हर संपली आहे. ए स्कोर किती आला?
अरे एक सिक्स मारला
एकच
आणि दोन दोन एक एक रन धावून काढले ते दोन आणि एक नो काहीतरी.
साधारण 10 एक रन झाले असेल.
आहे ना, नोचे दोन आहेत हो.
आणि बॉल गेला वर, काढतात बघा कसे.
बॉल वरती
12-13 झाले असणार.
अडकलेला आहे.
15 रन.
साहिल 4 बॉल 15. खेळ रे, शांत राहा. हा असे
हा
3-9.
शेर जागा है.
मग आता खालून गेला, आता जरा वरती गेला.
हा बघा, 15च्या टार्गेटने खेळतोय ना, तर ते रन्स बोलतोय.
अरे कहना क्या चाहते हो?
हा बसता चल.
अरे हा इथे वरती लागला, आउट आहे. वरती मारायलाच नाही.
कोण जाते?
जेव्हा इकडे बघ.
थांबायचं होतं ना.
ते लागला, वर लागला बॉल. शॉट रे.
शॉट यार, शॉट शॉट.
हा आरामात हळूहळू खेळा आधी.
22 6 1 6 गेला पाहिजे.
शॉट रे.
गेला.
साय बरोबर आहे.
या 6 6
खेळांदे.
आपली परत आहे नाही ना?
शॉट रे,
अरे मस्त
शॉट जबरदस्त
बरोबर आहे.
मस्त दादा.
कडक
अरे हा शाबाश,
आला, त्यांनी पकडली बघ कॅच.
आउट.
काढली त्यांनी.
हा अरे
तरी चालेल.
हा मग खेळून काढा.
हा ये हळू. हा इझी इझी इझी. हा बस.
आता मित्रांनो फायनल चालू आहे. आता फायनलही बघा या दोघांमध्ये. ओ क्रुशल विकेट होतात, आउट झाला असता तर मजा आली असती. हा इथे हर्षल आउट होऊन खाली बसलाय. सर कसं वाटतं आउट झाल्यावर?
खूप वाईट वाटतंय आणि दुसऱ्यांना पण बॅटिंग भेटली पाहिजे म्हणून जरा स्वतःचं बलिदान दिलेलं बरं पडतं.
आउट झालास? <laughs> म्हणजे आता ही फायनल मॅच चालू झाली, फर्स्ट इनिंगच आहे. हे बघा
आणि
काय आता काय बोलणार आता,
नो वर्ड.
No words. सलग 3 मॅचेस हरलो आम्ही.
हाय स्कोरिंग मॅचेस होत्या, पण मजा आली खेळायला पण पहिल्या म्हणजे. बघू आता फायनल बघू आता कशी होते. चला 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 चला. आपला साहिल आपला अंपायर आहे, पण बघा करतोय बघा काय खायला आलाय. मॅचची इकडे लफडी चालू आहेत. की बघा बाईचे खायला आलाय. काय करणार या पोराचं? श्या. मी तुला पण दाखवला पहिला रे.
काय सर
सलग 3 षटकार, 3 बॉलात 3 षटकार भाईने मारले. आणि या आउट, आणि आउट झाला इथे.
ते
चला
नो होता याच्या आधी जरा
याच्या आधीचा ना, मग आता आउट झाला ना.
आता नव्हता ना, आउट झाला तो.
फ्री हिटला कॅच आउट असतो.
फ्रीटला कॅच आउट कसं असतं?
रेड थोडी असतो इथे.
मला वाटलं ठेवलाय की काय.
रेड मग अंपायरने असा असा केलं असतं ना.
भाई कहना क्या चाहते हो भाई?
200 झाले असते.
<laughs> मित्रांनो 9 बॉल करण्याची आवश्यकता आहे फायनलला. ओ 8 बॉल 11 रनांच्या, 8 बॉल 11 रनांची आवश्यकता. चला 1 रन आला. 7 बॉलामध्ये 10 रनांची आवश्यकता. चला चला चला,
बस बस शब्बास.
शब्बास. आता फक्त 6 बॉलात 9 रनांची आवश्यकता आणि फायनल. आता बघू ओव्हर कोणाला भेटते. एक ओव्हर लेडीजला कंपल्सरी आहे आमच्या इथे. मग I think फायनलची ओव्हर हीच टाकतील. चला काय वाटतं तुम्हाला कोण जिंकेल?
बॅटिंग वाले काय प्रश्न करतोय?
बॅटिंगवाले नाही, पण होईल ना.
काय नाही होणार, इझी जिंकतोय.
नाही होणार. बघू 6 बॉल 9 रनांची आवश्यकता.
कशाला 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 कशाला, इझी जिंकतोय आम्ही.
नो बॉलचा काही सीनच नाही आता. षटकार. चला 5 बॉलात 3 रन आवश्यकताना षटकार मारला या बॉलला.
हे संपून टाका, लांबवू नको.
जिंकले. Winner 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 chicken dinner. प्रत्येकला बघायचं.
वेल प्लेड, वेल प्लेड बाबा.
ए रडला रडला, ए रडला तो, ए रडला रडला तो रडला. Emotional drama.
Winner winner chicken dinner.
बघ रडला बाबा तो, रडला बघ.
भले भले गार केले
मतमधी. फायनली मित्रांनो आपण हरलोय आता सलग 3 मॅचेस. कसं वाटतंय हरून तुम्हाला?
मस्त वाटतंय.
ए तुला कसं वाटतंय हरून? तुला
चिचोरे मधला लुझर वाटतंय.
चला मग तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला कमेंट नक्की.
हरलेला प्लेअर,
हरलेला प्लेअर बघा, हे हरलेला प्लेअर बघा.
तुला कसं वाटतंय मॅच त्यांची हरवलीस तू कॅच सोडून?
कसं वाटतंय? चला तर मित्रांनो हा व्हिडिओ इथे संपूया. तुम्हाला हा टर्फचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट नक्की करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मेसेज नवीन प्रकारचे व्हिडिओ पाठवत असतो. आता व्हिडिओ नवीन एक व्हिडिओ, तोपर्यंत बाय.